नमस्कार मित्रांनो, Swad Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे Khandvi. त्याकरिता इथे मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे, 1 वाटी दही घेतलेलं आहे आणि 1 चमचा आलं लसूण मिरची पेस्ट घेतलेली आहे. आता वळूया कृतीकडे. मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मी हे बेसन घालत आहे, ही दही घालत आहे. 1 वाटी बेसनला मी 1 वाटी इतकी दही घेतलेली आहे आणि हे आलं लसूण मिरची पेस्ट घालत आहे. पाव चमचा इतका मी हळद घालत आहे आणि चवीपुरती मीठ घालत आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मी आता 1 वाटी पाणी यामध्ये घालत आहे. आता आपल्याला परत हे वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हा मिश्रण मी वाटून घेतलेला आहे. आता आपण वळूया पुढच्या कृतीकडे. मी एक पॅन ठेवलाय, आता त्यामध्ये हा मिश्रण मी घालत आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता किती वॉटरी आहे ते. आता आपल्याला हा बेसनचा जो मिश्रण आहे तो ढवळत राहायचा आहे आणि हा शिजवून घ्यायचा आहे व्यवस्थित. आपल्याला हे स्टर करतच शिजवत राहायचं आहे. आपलं खांडवीचं मिश्रण शिजत आलेलं आहे व्यवस्थित. तर आपलं मिश्रण व्यवस्थित झालंय की नाही ते चेक करण्याकरिता एक प्लेटला थोडंसं तेल लावून घेऊया आणि त्याला हे आपण स्प्रेड करून घेऊया. हे व्यवस्थित स्प्रेड होत आहे, त्याचा अर्थ आपलं खांडवीचं मिश्रण तयार आहे. हे थोडंसं ड्राय होऊन देऊया. मी एका प्लेटला तेल लावून घेतलं आहे. आता त्यावरती मी हा मिश्रण घालत आहे आणि हा आपल्याला स्प्रेड करून घ्यायचा आहे व्यवस्थित. Khandvi थंड झालेली आहे. आता ही Khandvi मी व्यवस्थित कापून घेते. आता यावरती मी खोबरं घालत आहे, डेसिकेटेड कोकोनट, कोथिंबीर घालत आहे. आता ही रोल करून घेते.
अशा प्रकारे मी सगळे रोल करून घेते. आता आपण खांडवीसाठी तडका बनवूया. मी एका टोपात तेल घेते. आता मी त्यामध्ये राई घालत आहे. मी 1 चमचा इतका राई घातलेली आहे. आता थोडे सफेद तीळ घालत आहे. आपला तडका तयार आहे. थोडीशी कोथिंबीर घालत आहे. आपला तडका तयार आहे. आपले Khandvi रोल पण इथे तयार आहे. आणि आता मी हा तडका घालत आहे.